कोकणातील प्रत्येक घटनेवर असणार आहे आमची नजर. शेती, राजकारण, समाजकारण, क्रीडा, मनोरंजन आणि बरच काही. आपण पाहताय कोकणातील वेगवान news channel K K news Konkan.
Dharmaveer Anand Dighe साहेब यांचं संपूर्ण जीवनकाळ आपण बघ बघितला तर त्याग, समर्पण आणि निष्ठा आपल्या जीवनामध्ये संपूर्ण जीवन त्यांनी शिवसेनेला समर्पित केलं होतं. त्यांची निष्ठा ही सर्वस्वीपणे वंदनीय शिवसेना पक्षप्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे आणि शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे यांच्या चरणी त्यांनी वाहिली होती. त्यामुळे एका बाजूला धर्मवीर आनंद दिघे साहेब ज्यांचं संपूर्ण जीवनपट हा त्याग, समर्पण आणि निष्ठा याचं मूर्तिमंत उदाहरण असताना एके बाजूला आत्ताचे मुख्यमंत्री शिंदे गटाचे प्रवक्ते नरेश म्हस्के यांचं संपूर्ण उदाहरण हे राक्षसी महत्त्वाकांक्षा, सत्तेची लालसा आणि गद्दारी याच्याशी निगडीत आहे. त्यामुळे माझा थेट प्रश्न नरेश म्हस्केंना की आपण एखादा धर्म कार्य करताना जे नैतिक अधिष्ठान लागतं ती नैतिकता तुमच्यामध्ये धर्मवीर आनंद दिघे साहेबांचं नाव घेण्याची आहे का? क्षणभर विश्रांतीमध्ये ज्यांनी निष्ठेचा शर्ट उतरवला त्यांना धर्मवीर आनंद दिघे साहेबांचं नाव घ्यायची लायकी आहे का? माझा थेट सवाल नरेश म्हस्केंना आहे. आणि म्हणजे हास्यास्पद बाब अशी आहे की गेले दोन दिवस फोन करून पत्रकार परिषद डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांच्या विरुद्ध घ्या असे निरोप जात आहेत. उल्हास.
नाम को पहचान बनाना कोई आसान काम नहीं है. इसके लिए चाहिए मेहनत, लगन और भरोसा. और इसी भरोसे के साथ टैबा कैटरर्स एंड डेकोरेटर्स लेकर आए हैं आपके लिए सभी तरह के पार्टी फंक्शन, जैसे वेडिंग के लिए, प्री वेडिंग के लिए, हल्दी कार्यक्रम के लिए, बर्थडे पार्टी के लिए शानदार डेकोरेटिंग और कैटरिंग की सुविधा. फोटोग्राफी एंड वीडियोग्राफी के साथ साथ पूरी इवेंट प्लानिंग करते हैं बहुत ही premium quality and affordable rates पर. तो देर किस बात की, बुकिंग के लिए दिए गए नंबर पर आज ही कांटेक्ट करें.